माजी मंत्री तानाजी सावंत याचा मुलगा अडुसष्ट लाख रुपये भरून परस्पर जकातला जातो, जकार्ताला जातो. आई वडील आणि पत्नीला याची माहिती राहत नाही. ही अजब घटना आहे. या राज्यामध्ये जवळजवळ एक लाख मुली बेपत्ता आहेत. परळीमध्ये महादेव मुंडेचं मर्डर होऊन वर्ष दीड वर्ष होत आहे. त्या बीडमधले सरदेशमुख यांची हत्या झाली, मुख्य आरोपी अजूनही फरार आहे. परंतु तानाजी सावंत पुण्याच्या पोलीस कमिशनरच्या ऑफिसमध्ये बसतात. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उड्डयन मंत्री केंद्राचे मोहोळ या सगळ्याला फोनवर सांगून चार तासामध्ये ते विमान परत solapurला म्हणजे पुण्याला आणण्याचा प्रयत्न झालं. आणि अशा पद्धतीनं यंत्रणाही युद्ध पातळीवरनं मंत्र्याचा मुलगा अपहरण झालं, सगळं राज्यावर मोठं संकट आलं, अशा पद्धतीनं ही यंत्रणा कामाला लागली. एक हजार आमच्या मुली बेपत्ता आहे. काय केलं पोलीस? महादेव मुंडेचं मर्डर होत आहे, तिची पत्नी ओरडते आहे, वर्ष दीड वर्ष झालं, आरोपी सापडत नाही. तो सरदेशमुख याची हत्या झाली, मुख्य आरोपी अजूनही सापडत नाही. जो आका म्हणणारा अजूनही त्याला तीनशे दोन खाली घेतलं जात नाही. एका बाजूला विधानसभेत तुम्ही सांगता आम्ही कोणत्याही परिस्थितीत याचा छडा लावू, कितीही मोठा माणूस असला तरी. आणि मला हे सांगा, अजूनपर्यंत मुंडेचा राजीनामा का घेतला नाही? मंत्रिपदावर का आहे? तो जो विश्वामित्र आहे कराड, हा राईट हँड मंत्री मुंडे साहेबाचे राईट हँड, धनंजय मुंडेचे राईट हँड, इतके आरोप झाल्यानंतर सुद्धा तो मंत्रिपदावर राहतो. केवळ आरोप नाही आहे, या राज्याचे महान समाजसेविका अंजली दमानिया पुराव्यासह त्यांनी मुंडेंचं सगळं पितळं उघडं पाडलं, धनंजय मुंडेंचं, तरी सरकार हलायला तयार नाही. आणि कुठंतरी मंत्र्याच्या मुलाचं अपहरण झालं असं नाट्य निर्माण करून राज्यापुढं फक्त तेवढंच एक काम आहे अशा पद्धतीनं जी यंत्रणा हलवली गेली याचा तीव्र निषेध मी करतो. आमच्या लाख मुलीचा तपास करा, त्या सरदेशमुखची हत्या करणाऱ्या माणसाला फासावर लटकवा आणि या राज्याचे अन्न आणि पुरवठा मंत्री धनंजय मुंडे यांचा राजीनामा घ्या.
त्या तानाजी सावंतच्या पोराला आता कसं समजून सांगायचं? अजून त्यांनी अजून त्यांनी पळून जाण्याचा प्रयत्न केला, अजून अपहरण सारखं घटना घडली, तर मग कसं करायचं त्याचं? त्या पोराला कोण समजून सांगायचं?
आता असं आहे, जे आईबापाचं ऐकत नाही त्याला कोण समजावून सांगणार? त्याला समजावून सांगणारी एकच यंत्रणा आहे, त्याला सरळ पोलीसच्या लॉकअपमध्ये घेणं हा उपाय आहे, दुसरा उपाय नाही.